टप्पा अनुदानासाठी प्रयत्न सुरूच, मुख्यमंत्र्यांची भेट. या संदर्भात शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून काही माहिती समोर येत आहे. शिक्षकांचे प्रश्न निकाली काढण्यासाठी उद्या मुख्यमंत्री घोषणा करण्याची दाट शक्यता. दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसला विधान परिषद सभागृहामध्ये माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या अन्यायकारक घोषणेमुळे शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी. याविषयी माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी काही आमदार यांना सोबत घेऊन काल आणि आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय मंत्री चव्हाण, माननीय मंत्री उदय सामंत, माननीय मंत्री रवींद्र चव्हाण, माननीय मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन सर्व शिक्षकांच्या तीव्र भावना व शिक्षकांवर झालेला अन्याय सांगितला. त्यानंतर माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री यांना कॉल करून सर्व माहिती दिली व हा प्रश्न तात्काळ निकाली काढून शिक्षकांवर होणारा अन्याय दूर करावा असे सांगितले. त्यानंतर माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर व माननीय आमदार निरंजन डावखरे व माननीय आमदार किशोर दराडे यांनी लगेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली व आपण निवडणुकीपूर्वी शिक्षकांना दिलेले अभिवचन प्रचलित धोरणानुसार टप्पावाढ व इतर प्रश्न पूर्ण केले नाही ते तुम्ही अभिवचन पूर्ण करून न्याय द्यावे ही विनंती केली. त्यावर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणाले की यावर तोडगा काढून निश्चित शिक्षकांना न्याय देऊ असे मुख्यमंत्री म्हणाले. उद्या मु माननीय मुख्यमंत्री सभागृहामध्ये घोषणा करू शकतात. शेवटपर्यंत माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर व आमचे प्रयत्न सुरूच आहेत व राहतील. शिक्षकांना थोडा संयम ठेवा, प्रयत्न सुरू आहे, शेवटपर्यंत प्रयत्न करणार. जे घडत आहे तेच आपल्यासमोर मांडले. आपले विश्वासू प्राध्यापक भारत जामनिक, प्राध्यापक संजय रंगारी, प्राध्यापक खंडेराव जगदाळे, राहटे काका. अशी प्राथमिक माहिती ही शिक्षक आणि ज्ञानेश्वर म्हात्रे सर जे शिक्षक आमदार आहे यांच्याकडून एक प्राथमिक माहिती शिक्षकांकरिता समोर येत आहे. त्याचसोबत आज पुणे जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी माननीय शिक्षणाधिकारी साहेब यांच्याकडे अंशतः अनुदानित शाळांचा पुढील वाढीव टप्पा मिळण्यासाठी पुणे जिल्ह्यातील अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी काळी फीत बांधून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कामकाज करणार आहे याविषयी निवेदन देण्यात आलेलं आहे. काळी फीत बांधून महाराष्ट्रातील विविध शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी कामकाज करत आहे. यामध्ये प्रामुख्याने व्यंकटराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आजरा, जिल्हा Kolhapur, N S Gulve junior college Shrigonda arts commerce science, Dnyandeep Balsanskar Kendra taluka Dharur जिल्हा बीड, याच पद्धतीने महाराष्ट्रातील विविध प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक ज्या अंशतः अनुदानित शाळा आहे या अंशतः अनुदानित शाळेंवरील शिक्षक स्वतः काळी फीत बांधून शिक्षणाचं, ज्ञानदानाचं पवित्र काम करत आहे. पालक आणि विद्यार्थी हे असं या संदर्भात देखील विचारत आहे की काय झालेलं आहे. तर शिक्षकांकडून सांगण्यात येत आहे की कशा पद्धतीने अन्यायकारक निर्णय जो आहे तो शिक्षकांवरती अन्याय सध्या सुरू आहे, याची देखील आता चर्चा महाराष्ट्रभर सुरू झालेली आहे. निश्चितच आता येत्या काळामध्ये नेमकी काय होते त्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक शिक्षकेतर संघटनेकडून माननीय किशोर दराडे नाशिक विभागाचे शिक्षक आमदार आहे यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे अकरा सात दोन हजार चोवीस रोजी. याचा विषय घेण्यात आलेला होता टप्पा अनुदानावर काम करणाऱ्या शिक्षकांच्या संवेदना माननीय मुख्यमंत्री पर्यंत पोहोचवण्याबाबत. यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करण्यात आलेला आहे. या निवेदनामध्ये माननीय मुख्यमंत्री यांनी आश्वस्त केले होते की आपण आचारसंहिता संपली की शाळांना टप्पावाढ देऊ व जुने नैसर्गिक वेतन अनुदान सूत्र लागू करू. माननीय मुख्यमंत्री साहेबांवर त्रेसष्ट हजार शिक्षकांचा विश्वास आहे आणि म्हणून नाशिक विभाग मतदारसंघामध्ये आमदार किशोर दराडे यांना निवडून आणण्यासाठी विना तथा अंशतः अनुदानित शिक्षकांनी आपल्याला पहिली पसंतीचे मतदान आमदार किशोर भाऊ दराडे यांना देऊन महायुतीचे उमेदवार निवडून दिला. या निवडणुकीच्या काळात झालेल्या शिक्षक मेळाव्यामध्ये देखील माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी नाशिक, नगर, जळगाव येथील या जिल्ह्यातील शिक्षक मेळाव्यांच्या प्रसंगी आमदार किशोर भाऊ दराडे यांना आपण निवडून द्या, हे सरकार देणार आहे, टप्पावाढ दिला जाईल, निधी कमी पडू देणार नाही असा शब्द उपस्थित संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर संघटनेच्या पदाधिकारी यांना दिलेला आहे. आणि त्यामुळं सदर हा जो विनावेतनाचा कलंक कायमस्वरूपी पुसावा अशी विनंती जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता त्यामुळं ही माहिती मुख्यमंत्र्यांपर्यंत शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी पोचवल्यानंतर किंवा पोचवली देखील आतापर्यंत असेल तर त्यावरती कशा पद्धतीने निर्णय होतोय की आहे हीच जे सांगितलेलं आहे तेच राहणार आहे, तर याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.